काऊन त्या मामाच्या समोर त्या बाबाच्या समोर आधी कोणी बोलाले? त्या दिवशी तर मला पटर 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 करत होती ना. हा आणि आता बैठा बसली बाहेर राहतो घरात येऊन बसली रूम मध्ये. हा बोलायला लागत होता तुला कोणता त्रास होता तर? हा गेली का तुझ्या हेकड? हा मला तर गेली होती ताना ताना माझ्यासोबत. हा मग होत नाही माणसानं करावं काय ले? हा वा रे टेस्ट केली ना माणसानं तर टेस्ट नाही बुवाची मग. हा तुला सांगतो मी इकडल्यावानी इकडल्यावानी इकडल्यावानी. हा नवरा समजत नाही, सासरे समजत नाही तिले. हा माफ जाते माफ जाते, मायले बाबा बोलावते ना भरते बॅग न चालली जाते, मायले बोलावते ना भरते बॅग न चालली जाते. हा घरदार नाही समजत तिले, काही नाही समजत. सासूले म्हणते तुम्ही मंदात बोलू नका, चुपचाप राहा तुम्ही, चुपचाप राहा. त्या काय घरचं खाऊन राहिली होती का माय माय? हा मी एवढा होती आली नाही मग इथं. आम्ही इथं म्हटलं ठेवत नाही म्हणून आता सुद्धा आहे फक्त. आणि आता माय मायले बोल तुला सोड चिठ्ठीत देतो म्हणून परतो मोकळं. हा तुम्ही माय दहा वेळा सांगून जाते ना, माया घरी नेतो माया घरी नेतो मी पोचतो पोच म्हणा जिंदगी भर मग तुझी.
आता मी का नाही याच्यासोबत बोलतच नाही, बोलतच नाही याच्यासोबत. बोलूनही काही फायदा नाही, फालतू झगडा होऊन जाईल. हा मला एक तर माय बाबा घरी बोलले, मामाई बोलले लय, मी काही आता बोलतच नाही काही कोणासोबत, काहीच नाही बोलत. जाऊ दे, माय पोरगी बरी आणि मी बरी, पाच बसन बापा. हे मी कोणाला एक शब्द तर बोलत नाही, हा काहीच बोलत नाही.
बापा एवढं बोलून राहिलो मी तर एक शब्द तोंडातून काढून नाही राहिली. हा चांगलंच खडसावलं वाटतं तिच्या मामाने इले. हा चांगलंच खडसावलं तेव्हा तर शब्द नाही काढून राहिली, नाही तर एवढं बोलल्यावर ते चुपचाप राहणारी होय. हा आतापर्यंत कोंबडीवाणी फटफट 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 केलं असतं.
जा बरं आईले का नाही पाळणा टाकायला लावा बरं, बाई झोपते, आ झोपीले आली ते, थोडासा पाळणा टाकायला लावा, मग मी पोळ्या गिळ्या करतो, स्वयंपाक गी करतो. जा तुम्ही आईले सांगा पाळणा टाकाले.
चहा मी पागल झालो का चहा बाई? एकटंच बडबड बडबड करून राहिलो. हा हे तर एकही शब्द बोलून नाही राहिली, जरा जास्तच दम दिला वाटतं हिच्या घरच्या लोकांना. मी एवढं बोललो तरी मला म्हणते पाडणं टाकायला सांगा आईले. हा एकही शब्द बोलली नाही माझ्यासोबत. तू का चू का चू का चू.
आता तू नुसता चू चूच करत राह, हा त्यासोबत बोलणारच नाही मी. या आली तसंही राहिले, पण तुझ्यासोबत नाही एक शब्द बोलणार नाही मी. सुरजा थांब तू आता. कसंही बी बोलून काय करू आता, काय करू बोलून, बोलून तरी काय करू? आ माझ्या घरचे मलेच बोलते, आ ये ये यायचं वाला सांगत नाही, नुसतं माहे माय माहे माये सांगते. जाऊ दे आता, जे होईन ते होय, पाहू आता काय होते तर. मी बोलतच नाही आता कोणासोबत, मला काही हे नाही, आणि मी कुठं जातही नाही आणि मी बोलतही नाही. हा माय बाबांना मला किती बोलली यायच्याच्यानं, माय मामाही मला कधी बोले नाही बरं. हा पण आता माय मामाही बोलले बोलाले, हा माय मामाही लय बोलले मला ह्या वेळेस. हे सगळं आईमुळे झालं, आईमुळे. आईनं सगळ्याले भडकवलं मायाविषयी, सगळ्याले सगळ्याले भडकवलं मायाविषयी. माय आई माया साथ दे, माय आई माझ्यासोबत चांगली होती तर माय आईले माय मामानं बोललं, माय मामा किती. हा आणि बाबाही बोलले, बाबाही अंगावर गेले. हे सगळं माझ्या सासूमुळे झालं.
चाल बाई आता थोडेसे हे तांदूळाचे पापड टाकून दिले. हा थोडंसं चीक उरलेलं आहे तर त्याच्यात आता कलर टाका लागन, कलरचे बनवा लागन आता. कलरचे माया राणीले आवडते हो कलरचे, आणि तिच्या बापाला आवडते, दोघांची पसंत सारखीच आहे. कलरही बोलली बाई मी आणाची या दुकानातून, तुरटी आणली त्या दिवशी आलू चिप्स करासाठी, आणि कलरच विसरली बाई ह्या पापडाचा कलर आणाले. आ घेऊन या लागन आता. इथं कोण पायन पण आता राणीचा बापही नाही घरी, पाठवलं असतं दुकानात. एखादी पोट्ट्या मोठ्याले पाठवा लागन बाई, लहानशा बारक्याले. इकडं दिसतही नाही बाई उन्हातानाचे पोट्टे. आ फोन करून पाठवा लागन बबिताच्या पोरीले गिरीले म्हणा लागन तिले, त्या पोरीले पाठव थोडीशी. आ ते पोट्टे आणते बरोबर. आ चार पाच रुपये दिले त्याले तर मस्त.
झाला का हो त्या पापड्याचा तमाशा करणं? हा मला खायला नाही करत काही नाही, नुसती सकाळी उठली का तेच. हा तिचं अं, चालू राहते. आज दी- तीन दिवस झाले आता. हा पापड ते अं, कुरड्या न ते काय न काय न काय न काय. इथं जेवणाला उशीर होऊन राहिला माणसाले आणि इथं आपलं चालू एवढं उन्हाळ्यात.
काय म्हणता हो तुम्ही? हा का कधी करायला बसलं का यायचं मला आपलं चालू राहते. आ मार तमाशा लावला म्हणते. खा जेवढेच बरोबर दे ना हो मला कुरड्या, दे ना हो मला रसासोबत. आ करते तिथं मग. आ आणि बनवायच्या वेळेस मग आ गणगण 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 निसतं. आ एक दोन दिवस उशीर झाला काय फरक पडते ते तुम्हाला? तुम्हाला नीट लागत नाही करायचं, मीच तर करून राहिली सर्व काही. आ
हा बरं बरं, पहिले जेवण झालं का ते सांग मला, भूक लागली इथं. पहिले खायचं करायचं मग करायचं ते बाकीचं.
हो खायचं करत राहतो आणि मग तिथं बारा वाजता टाकत बसतो उन्हात, भर उन्हात. आज लागली पाहिजे मध्ये ऊन जाव हे ते. आ तुमचं काय जाय? आ बिमार पडली मी तर मलाच करावं लागते मग, बिमार असलो तरी. तुम्ही करता का?
हो तिथं गोष्टीच खापलत बसशील का जेवायला देशील मला? झालं का नाही मला एवढं सांग पहिले.
बेसन पोळ्या बनवून ठेवल्या, जा खा घ्या तुम्ही.
मला घ्या म्हणून राहिली तू, तुला झालं का होऊन राहिलं?
नाही तर कुत्र्या बकरी गिकरी आली तर याले कोण पाहिन, कोण पाहिन याले? एक काम करा पहिले मी तुम्हाला वाढून देतो आणि तुम्ही नाही का पहिले हे आणा आणि तुम्हाला कलर कलर नाही का याच्या पापडा टाकायचा कलर तो घेऊन या आणि मग मी तुम्हाला जेवण वाढतो. तुम्ही इथं उभे राहायचं, मी तुम्हाला अंदर जेवण वाढून देतो आणि मग मला कलर आणून द्या. जा तुम्ही पहिले कलर घेऊन या.
पहिले जेवण करायला दे मला. हम्म, जाऊ दे तिकडे, ते आला का देईन मग आणून. हा जेवण करू दे मला पहिले, भूक लागली मी इथं.
अहो चिक तयार करायचा आहे, मी तयारी तुमचं जेवण अर्ध्या तास थांबू का हो? इथं कसे आहे तर थोडंसं आणून द्या मला पटकन, मग जेवा लागेल, देतो वाढून.
माबिन तर बायको. हा थांब देतो आनंद, लवकर खायला भेटत म्हटलं आणि जातो म्हटलं. तिचंही आपलं हे भलं बायाचं आहे लेकायचं. हा खायला देत नाही धड आणि हे आपलं बनवतच राहते बनवतच राहते बनवतच राहते. ये बरं आणि लवकर ये बरं, ये चाल तुला सोडून देतो मग मला कॉलेजमध्ये जायचं. ये बरं लवकर, अरे लवकर झालं असेल तर.
अं, नेऊन देऊन राहिला का रे सागर? राणीले नेऊन देऊन राहिला गावाले? हो रे सागर, नेऊन देऊन राहिला का रे?
हो आई नेऊन देतो म्हटलं, तिला बरंच नाही लागून राहिलो, नेऊन देतो. गळटल्यासारखी झाली ती सर्वी, तर नेऊन देतो. तुला म्हणलं तेव्हा नेऊन नाही दिलं. मी म्हटलं राहू दे बा, कमी जास्त अं, काही नसन तर मग राहू दे बा, होते कमी याच्यात. पण आता तिला बरं नाही लागून राहिलं वाटते, लढून राहिली होती मग. आणि ती तर नेऊन देतो म्हटलं तिले, कर आराम दोन चार दिवस नाही.
लाईन लावल्यावर जागेवर नाही आली. गावाला जायला नाटकं करत असेल नाही तर वहिनी. हा तशी मोठी चॅप्टर आहे, चॅप्टर राहिले. हा बयस मी न गेली पाहू द्यायची अंग, पाहू द्याली अंग, तर अंगावर सगळं अंग पाय घे झाकून घेते मध्ये पाहिल्याबरोबर लगेच. हा आणि हात नाही लावू देत. आणि आता चालली बरोबर नवऱ्याले हे करून. काय बापा तसं हे वहिनी चॅप्टर सारे घुम घुम करते. दे ना तर बाप्पा नेऊन, मी तर म्हणलं तुले नेऊन दे म्हणून, त्या दिवशीच तर म्हणलं रे तुले. हा नेऊन दे म्हटलं. हा कर ना आराम दोन चार दिवस मायच्या घरी. सारं मलेच करा लागते, मरेच करा लागते, आई तर द्या लागते नुसतं खाले. हा तिले जे झोपूनच्या झोपून झोपूनच्या झोपून राहते नुसती.
हो म्हणून म्हटलं देतो नेऊन, ते म्हणते चालतो येतो म्हणते, तर देतो म्हटलं नेऊन. तर ये आणि ये बरं, ये बरं लवकर ये बरं, मला वेळ उशीर होऊन राहिला, ये बरं पटकन.
झालं सागरजी झालं, अन चला ना, येतो ना, चला.
बाप्पा तब्येत बरोबर नाही म्हणते. हा आणि अशी तर चालली बापा मोठी टाप टीप मटक चटक करून, लिपस्टिक काय ना काही नाही. हा चेहऱ्यावरून वाटते तरी का बिमार आहे म्हणून ते. हा काही नाटकं करते, साऱ्याले सांगते नाटक. हा मला बरोबर समजते हिचं वाला. हा आणि ह्यो दादा जाते हिच्या चाटीत. जाय हो बाप्पा जाय, आणि गोया मोया घेजो. हा आणि काय म्हणते त्याले ना, बरी झाल्याशिवाय येऊच नको आता, चांगली चांगली टन होय मस्त. कर मायच्या घरी आराम चांगली. हा मग ये जो, आणि तब्येत बरी झाली म्हणजे सांग मग. हा बरोबर.
हो तब्येत बरी झाली म्हणजे सांगतो ना, कोण नाही सांगी. इकडे येईन ना मग काम करा ते. हा बिमार पडलं तिकडं काम करा दे इकडं. हो आई करतो ना फोन, करतो करतो. बरं लागलं म्हणजे करतोच मी फोन. तसं डॉक्टरनं आता सलाईन लावली तर थोडं बरं वाटलं होतं, पण अजून गळ्यातल्यासारखं झालं का नाही तर मी तर नाहीच म्हणलं यायले, पण आता सागरजीच म्हणते चाल चाल, तर चला बा म्हटलं जाऊनच या. तशी बी आता मी इथून झोपून झोपूनच राहतो, हां तर तिथंही थोडंसं बरं वाटन मले, चाल बा म्हणे, तर मग चला बा म्हटलं.
काय ना येलपाडी कशी बोलून राहिली, बोलाले चला बाय म्हणलं, मग अशी चला बाय म्हणलं.
काय काय काही म्हणलं का जी तुम्ही संध्याताई? काही काही म्हणलं का? तुमचे होट हल्ल्यासारखे झाले, काय काय म्हणलं जी संध्याताई तुम्ही?
काय काय नाही म्हणलं मी ना, काय काय नाही म्हणलं, काय नाही म्हणलं, काय नाही म्हणलं. जा बा करा आराम, आराम करा. काय बाई पोट्टी कशी बदमाश आहे. हा तिची नकल काढते हाय बदमाश वानाची. हा <laughs> इथे व्यवस्थित नाही लागत थोडस, कोणी काही म्हणन का बोलन. हा बोललीच बदमाश आहे बाई मला हे लहान पोट्टी.
काही नकल काढून राहिली, मला काय समजून नाही राहिलं का? कर आता चांगली कामं, तिला नेट लागून राहिलं का नाही काम आहो जा म्हणून मायावाल्या रूममध्ये you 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 टोमनी मारे. आता करत जस कोणाला मारशील टोमनी.
अहो, चालव लवकर, आणि किती उभ्याची उभी आहे हो तू, चाल ना, उशीर होते उशीर होते करू राहिलो तर हिचं तर ते आपलं चाललं आरामशीर आरामशीर मेहंदी लावल्यासारखं.
उठ बाप्पा, हा माणूस आहे ना घडीतच चांगला आणि घडीतच वांगला होते. याचंही काही समजत नाही मला. सागरचं कसं आहे तर सागरजी.
का वा? किती चारशे वीस माणूस आहे हो तुम्ही? आ, चारशे वीस माणूस राहिले.
आता काय केलं चहा बहीण माय बी मी तर आता तुम्हाला कोणाचे फोन येत नाही, मी बी कोणाला फोन करत नाही. काय झालं बा? काय झालं छाया, काय म्हणतो तू?
अव तुम्ही आम्हाला कपडे नाही नेत होते ना वा? आ, किती दिवस झाले हो तुम्ही आज जाऊ उद्या जाऊ आज जाऊ उद्या जाऊ करून राहिले, नेतच ना कपडे घ्यायले. तुमचा काही इरादा आहे का नाही आम्हाला कपडे घेऊन द्याले? आ, देतच नाही मला क- कपडे घेऊन. काय म्हणता, मी खरंच बॅग घेऊन चालली जाईन आता, तुम्हाला सांगतो मी. हा हा सा झाले, माझ्या डोकं नका खराब करू तुम्ही. हा, किती दिवसाचे त्याचं चालू आहे. हा, मला घुमून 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 घुमूनच राहिले.
तिच्या माय बहीण तिचं आलं का रे चहा बहीण तर अजून तेच. हा अहो, देतो ना वा, देतो ना छाया, थांब ना. आता माय मागं कामच काम कामच काम लागले आहे. मी म्हटलं लग्नाच्या पहिले निपटून घेतो बा, जाऊ ना एका दिवसात तर होते उद्या साड्या माड्या घेणं. हा एखादी ड्रेस अजून त्या रोज राहिले घेतो. हा जाऊ ना.
वा, रुद्रले ड्रेस घ्या, मग ही साडी घे, ब्लाऊज काय घाली ना मी त्याच्यावर एका दिवसात शिवणार होते का ब्लाऊज? हा, आठ आठ पंधरा पंधरा दिवस लागते बाया जवळ गाव ब्लाऊज शिवाले. देते काय लवकर शिवून? हा, पटकन साड्या घेतल्या, पटकन शिवायला टाकलं म्हटलं तर ब्लाऊज देत नाही मग साड्यावर याचे लग्नात घालायचे. मग काय घालीन मी लग्नात?
त्या बहीण माय बहीण तर यायले ब्लाऊज नाही तेच भेटले असते ना तर बरं झालं असतं. हा काय हे त्या बहीण पटपट निसती. हा ते थांब आता आजच्या दिवस थांब, उद्या जाऊ, उद्या उद्या जाऊ संध्याकाळी जाऊ चार पाच वाजता आणि मग येऊ अं, चार पाच वाजता जाऊ हा उद्या.
चार पाच वाजता? आणि खरंच नाही का नाही न्यान तुम्ही? हा, चार पाच वाजता का अजून चार द्यान मध्ये? बाबा मला तुम्ही उद्या नेलं नाही ना तर मग मी सांगतो रुद्रचे पप्पा लय बेकार बाई आहे मी. हा, माया तुम्ही रागच नाही पाहिला, तुम्हाला सांगतो मी लयच बेकार बाई आहे मग मी.
हो माहित आहे, माहित आहे मला कशी आहे तू तर माहित आहे. बिना नसं एवढे दिवस काढून नाही राहिलो त्यासोबत, माहित आहे माहित आहे सारच माहित आहे मला, काही सांगू नको तू. राहतो उद्या तयारी करून चार वाजता लेकाला घेऊन राहतो. तुला काय घ्यायचं चहा बहीण माहिती तर घ्यायचं घ्यायचं काय घेते बंद ब्रह्मांडाच घेऊन येते का तर काय माहित. हा घ्यायचं घ्यायचं इन मिन दोन साड्या.
तर तुमच्याकडून घेऊन देणार नाही येऊन राहिलं तीन मिन दोन साड्या, तीन साड्या घेऊन देतो म्हणत होते खरं ना, आता दोन वर आले का?
तर तीन घेतो माय माझे, तीन घेतो, तीन घेतो ना, घेतो ना तीन.
आणि दिसते साड्यात घेऊन द्या का मग? हा, गळ्यातलं माळ्यातलं घेऊन देजा, लंबवाला बेल्टेकचं असो का काही असो, हा पालिश मारलेलं ते, हा सोन्याचं ते घेऊन देजा मला. हा, मला आता घालायला लागेल ना लंबा, नकली असो का काही असो, मी काय आता अशीच राहीन का? देजा मला घेऊन.
बहीण माय बिन तर बंदाच्या बंद पगारच घालतो म्हणते काही वाली याच्यात. हा साडीत ते नेक्स्ट नेकलेस काय म्हणते त्याला, नेकलेस नेकलेस हा काय म्हणते ना काय नाही तर, हा काय मागते ना काय नाही तर. घेतो घेतो तुला जे लागते ते घे घे आता तुझ्यावर चाललं ना, घे तुला जे वाटते ते घे.
आता वहिनी वहिना मी वहिनी वहिना चांगली नाही दिसली पाहिजे का तुम्हाला? तर वाटतच नाही बायको चांगली दिसली पाहिजे बा म्हणून. दुसऱ्याच्या बायका चांगल्या वाटते तुम्हाला? हा, दुसऱ्याच्या बायका चांगल्या वाटते, चाल ना ज्यूस प्यायले.
असं करावं त्या बहीण आता हिचं वालं. हा मरेपर्यंत आता काय मध्ये तू ठेच नाही मारशील का? चल ना ऊस प्याले, चल ना ऊस प्याले. अहो, झाली ना माझ्याकडून गलती, मान्य केली, सर्व झालं, निपटलं निपटलं. गावली गेली तू आणलं तिथून वापस ना आलं तेच करा ना राहील का आता? हा
आता खरं मोठं झोमतेचे तुम्हाला. हा, आपली गलती नसली म्हणजे मार फटफट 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 तुमचं तोंड चालते. हा, तोंड चालला रे. हा, कसं झोमलं तुम्हाला खरं? हा,
चाय बनवून आण एक ग्लास माझ्यासाठी, एक ग्लास चाय बनवून आण.
ग्लास आणते का चाय तुम्ही? हा, ग्लास मध्ये दे म्हणते चाय मध्ये, ग्लास आणते का चाय?
ओ तू मध्ये ना अशी मॅट करून राहिली छाये का मला काय बोलावं ना काय बोलून राहिलं मी, मला काय समजून नाही राहिलं. अहो तू घे ना अहो बिचारे बा, अहो तू चार वाजता चालतो उद्या आणि तुला काय लागते ते घेऊन घेतो. हा पण माझ्या डोकं नको खाऊ आणि आण तू चाय काय तयार कपात आण, वाट्यात आण, ग्लासात आण, काय तयार दे मला डोकं दे चाय. बसला माणसाले तर थोडीशी शांती नाही घरात. हा कामून येते माणूस शांत बसायचं तर किटकी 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 च्या बहीण लावली तिनं त्याची आली तर.
काय धडगत नाही व माय माणूस व, काय धडगत नाही व. आई कसा दिला व पाहुणं तू मले, आ कसा दिला व हावला. आ काय बापा या माणसासोबत मी होय म्हणून दिवस काढून राहिली रे बापा. आ काय करावं आता, बापाचं नाव चालवा लागन ना मला कसं तरी. आ चालवा लागन ना, आ नाही चालवलं तर तिकडून नाही मलेच बोलणे. आ ऐकलं म्हणजे पोरगी चांगली बाई, काढले हो बाई माय पोरीनं दिवस. आ बाई एवढा बेकार होता हो बाई, तरी टिकली हो बाई त्याच्या समोर. आ आणि नाही केलं तर माय मोठी बदमाश बाई, मोठी बदमाश हो, मोठी बदमाश राहिली नाही हो नवऱ्याच्या जवळ राहिली नाही हो बाई. आ असे लोक म्हणते मग लोक तर दोन तोटे. आ असे लोक बाईलेत बोलणे.
अहो झाली असं ना वा, बरोबर झाली असं ना जाणवा. ते दिवस देशील का नाही वा चहामध्ये आणून देशील का वा?
काय होय हो बापा तुमचं? हा दोघाच्या दोघाच आहे. हा बाहेरपर्यंत आवाज येऊन राहिला, काही वाजते का नाही हो तुम्हाला? थोडस मार जोरा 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 ओरडून राहिला आणि तुझ्यात आवाज तर लयच येऊन राहिला रे. हा अरे घनश्याम्या एवढं ओरडा लागते का काय होय बापा? बापा बाहेर बसल्या बाया बसल्या अंगणात, हा त्या म्हणून राहिले बाहेर चालू आहे का दोघा नवरा बायकोची यायची काय होतच असते काय? हा नुसते चालूच राहते, कशी बोलून राहिले.
अहो, आई आता काय बोलू, जाऊ दे जाऊ दे, काही बोलत नाही मी. अहो ते इथे साडी साठी वय ते देतोय म्हणलं तिला घेऊन देतो म्हणलं, तिला धीर नाही ना, तिला धीर नाही ना, तिला दम तरी आहे काय, देतो म्हटलं तिला घेऊन. चाय बनवू म्हटलं ते चाय बनवून नाही आणून राहिली.
नसन बनवायचा ना चाय तर नको बनवू, हा मी बनवून देतो लागेच चाय. नसन बनवायचा तर छाया हा झोपून राह, जाय झोपून राह.
मी झोपून राहतो ना, तुम्ही चाय बनवून द्या आणि स्वयंपाक कोण करेल? मग उठा डबल स्वयंपाक बनवण्यासाठी. हा चाय तर बनवून द्या, चाय बनवायला लागतेच काय? हा साखर पाणी पत्ती हा बंद स्वयंपाक करून म्हणा मग तेव्हा मग मग म्हणतो तुम्हाला चाय बनवून देतो.
लयच रग गेलाय व तू बोलाले व, लयच रग गेलाय, लय रग गेल बाई आहे बाई तू.
हो रग्गेल रग्गेल करू करू साऱ्या गावात माझी बदनामी केली, तुम्हीच केली माझी बदनामी. हा साऱ्या बाया म्हणते चांगली पोरगी आहे आणि तुम्हीच म्हणता रग्गेल पोरगी आहे. हा तुम्हाला पोरगी गिरगी असती ना तेव्हा समजलं असतं.
हाय बाई मला पोरगी, पोरगी नाही आहे तर काय आहे आता केलं तीन तिच्या मतानं काय करू मग? हाय माई पोरगी, पण माई पोरगी आहे बी तर तुझ्यासारखी नाही हो एवढी रग गेल, गरीब आहे माई पोरगी.
एवढी गरीब आहे तुमची पोरगी काऊन उठून पाहिली मग? हा काऊन तुमच्या मतानं ऐकले नाही, हात काऊन नाही ठेवलं दाबून तिने? हा एवढी गरीब होती तर उठा चाय बनवून द्या मला. अगं आपल्या याचं नको सांगत जात जाऊ.
बनव ना तर त्या काही रस्ता रोखला मी ना, एवढी मोठी जागा तर आहे झाले बनव ना जा ना. हा लोकायले सांगू सांगू बोमल बनवते का तर काय माहीत. हा तिकडं बाहेरपर्यंत ऐकू येऊन राहिली गल्लीपर्यंत तमाशा तुमच्या दोघाचा.
जाऊ दे ना वा, आई जाऊ दे ना, काय तू येऊ म्हणतात आगी तेल टाकतो, जाऊ दे ना, चाली होती ना आता चुपचाप ते बनवाले, तू तरी माझं पकड बोलत जाऊ आई. हा जाऊ दे.